नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आपल्या क्रिएटिव्ह शेफवर. मित्रांनो, आज तुमच्यासाठी मी एक झकास आणि स्वीट रेसिपी घेऊन आलो. तर मित्रांनो, आज आपण बनवणार आहोत gulab jamun. मित्रांनो, ही रेसिपी तुम्ही शेवटपर्यंत पहा, कारण ह्या रेसिपीमध्ये गुलाबजामच्या काही महत्त्वाच्या टिप्स मी घेऊन आलो आहे. तर व्हिडिओ इंटरेस्टिंग होणार आहे, तर व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, आपण आज 1 किलो माव्याचे गुलाबजाम बनवणार आहोत. तर त्यासाठी एक मोठी परात घेऊन त्यात मावा घालावा. जर मावा थोडासा कडक असेल तर तो ग्रेटरने ग्रेट करून बारीक करून तळ हाताने चांगला मळून घ्यावा आणि मावा गुळगुळीत होईपर्यंत मळावा. या प्रक्रियेसाठी किमान 15 ते 20 मिनिट लागतील. पण माझा मावा ओला असल्यामुळे मला ग्रेट करण्याची गरज पडली नाही. आता मावा मळून घेण्यासाठी मैदा आणि 3 चम्मच इलायची पावडर घालून मी मावा मळून घेणार आहोत. माझा मावा ओला असल्यामुळे मला मैद्याची गरज जास्त पडणार आहे. कमीत कमी 4 ते 5 वाटी मला मैद्याची गरज पडणार आहे. पण तुमचा मावा ओला नसेल तर तुम्हाला 3 ते 4 चम्मचची फक्त गरज पडू शकते. त्यामुळे मैदा एकाच वेळी टाकून मावा मळून घेऊ नये, थोड्या थोड्या प्रमाणात टाकून मावा व्यवस्थित मळून घ्यावा. मावा जोपर्यंत मळत राहायचा तोपर्यंत तुमचे गुलाबजामचे पीठ व्यवस्थित गोल गोल गोळे बनत नाहीत तोपर्यंत मावा व्यवस्थितपणे मळत राहायचा आहे. गुलाबजामचे पीठ व्यवस्थित मळून त्याला 10 ते 15 मिनिटं विश्रांती द्यायची आहे. नंतर छोट्या लिंबाच्या आकाराचे गोळे करून व्यवस्थित गोल गोल गोळे करून घ्यायचे आहेत. गोळे व्यवस्थित गोल गोल करून घ्यायचे आहेत व त्याला कुठेही क्रॅक गेला नाही पाहिजे, कारण क्रॅक गेला की गोळे तळताना की कुठेही फाटू शकतात. त्यामुळे व्यवस्थित गोल गोल करून गोळे घ्यायचे आहेत. चला तर आपण आता पाक तयार करून घेणार आहोत. त्यासाठी आपल्याला 1 किलो साखर, 3 ग्लास पाणी, गुलाबजल 3 चम्मच आणि तुम्ही केशरी ॲड करू शकता, ऑप्शनल आहे, इलायची 5-6. नंतर पाक उकळून घ्यायचा आहे. जास्त प्रमाणात पाक उकळून घ्यायचा नाही, कारण तो तार बनेपर्यंत उकळून घ्यायचा नाही. नॉर्मली पाक उकळून घ्यायचा आहे. मधून पाक आपण हलवत राहायचा आहे, जेणेकरून पाक व्यवस्थित विरघळण्यास मदत होते व व्यवस्थित बनतो पाक.
एका साईडला तोपर्यंत आपला पाक तयार होत आहे, तोपर्यंत दुसऱ्या साईडला आपण गुलाबजाम फ्राय करून घेणार आहोत. जास्त तेल गरमही नाही झालं पाहिजे किंवा थंडही तेलामध्ये आपण फ्राय करून घ्यायचे नाहीत. मीडियम फ्लेमवर गुलाबजाम फ्राय करून घ्यायचे आहेत. एक छोटासा गोळा टाकून आधी बघायचे की गुलाबजाम व्यवस्थित फ्राय होतेत का, गरम तेल झाले का. नंतर आपण गुलाबजाम व्यवस्थितपणे फ्राय करून घेणार आहोत. हे गुलाबजाम आपण मीडियम फ्लेमवर फ्राय करून घेणार आहोत. सर्व साईडून आपण व्यवस्थितपणे फ्राय करून घेणार आहोत आणि गुलाबजाम जास्त डार्कही करायचे नाही, मीडियम कलरवर आपण बाहेर काढायचं आहे. आणि जेथून आपण लगेच बाहेर काढले की लगेच आपण ते गुलाबजाम पाकात सोडायचे आहेत. जास्त वेळही तुम्ही गुलाबजाम बाहेर काढून ठेवले की नंतर ते गुलाबजाम कडक होतात, त्यामुळे इमिजिएटली लवकर बाहेर काढून लगेच पाकामध्ये सोडायचे आहेत गुलाबजामुन ते. हे गुलाबजाम आपल्याला 3 ते 4 तास पाकामध्ये पाक मुरण्यासाठी ठेवायचे आहेत व्यवस्थितपणे. मित्रांनो, तयार आहे आपली गुलाबजामची रेसिपी आणि कडक. मित्रांनो, व्हिडिओ आवडले असेल तर नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि अशाच इंटरेस्टिंग व्हिडिओसाठी Creative Chefला फॉलो करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.